शिव पार्वती, प्रेम, तपस्या आणि विश्वासाची दिव्य कथा. एकदा हिमालयाच्या पवित्र पर्वतांमध्ये भगवान शंकर ध्यानमग्न होते. संपूर्ण विश्व शांत होतं, वारा थांबलेला, निसर्गही जणू त्यांच्या ध्यानात सामील झाला होता. त्यावेळी हिमवान राजाची कन्या पार्वती मनात एकच भाव घेऊन उभी होती, महादेवाला पती म्हणून प्राप्त करायचं. पार्वतीची तपस्या. पार्वतीला माहिती होतं, महादेवांना शब्दांनी नाही तर समर्पणाने जिंकावं लागतं. तिने राजवाड्याचं ऐश्वर्य सोडलं, सुखसोयी सोडल्या आणि कठोर तपस्या सुरू केली. ऊन, पाऊस, थंडी काहीच तिच्या श्रद्धेला डगमगू शकले नाही. लोक म्हणाले, हा वैरागी देव आहे, तो संसार स्वीकारणार नाही. पण पार्वती म्हणाली, माझं प्रेम सच्च आहे आणि सच्च प्रेम कधीच वाया जात नाही. शिवांची परीक्षा. महादेवांनी पार्वतीची परीक्षा घ्यायचं ठरवलं. ते एका वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात तिच्यासमोर आले आणि म्हणाले, हे देवी, तू ज्याच्यासाठी तपस्या करतेस तो दिगंबर भस्मधारी आहे. त्याच्यात तुला काय दिसतं? तेव्हा पार्वती शांतपणे म्हणाली, मला त्याचं बाह्यरूप नको आहे, मला त्याचं तत्व हवं आहे. जो संहार करतो तोच सृष्टीचा आधार असतो.
हे ऐकून महादेव प्रसन्न झाले.
शिवशक्तीचा मिलन. महादेवांनी आपलं खऱ्या रूपात दर्शन दिलं आणि म्हणाले, हे पार्वती, तुझं प्रेम, संयम आणि श्रद्धा माझ्यासाठी सर्वात मोठं वरदान आहे. शिव पार्वतींचा विवाह झाला. हा विवाह फक्त दोन व्यक्तींचा नव्हता, तो होता शिव आणि शक्तीचा, चेतना आणि ऊर्जेचा मिलन. या कथेतला संदेश:
शिव म्हणजे स्थिरता, पार्वती म्हणजे ऊर्जा.
दोघं एकत्र आले म्हणूनच सृष्टी चालते. ही कथा आपल्याला शिकवते, प्रेमात धैर्य असावं, नात्यात श्रद्धा असावी आणि विश्वासात संयम असावा. आजच्या जीवनासाठी अर्थ: आजच्या नात्यांमध्ये आपण पटकन हार मानतो, पण पार्वती आपल्याला शिकवते थांबायला, समजून घ्यायला आणि प्रेम जपायला. आणि शिव आपल्याला शिकवतात अहंकार सोडून समर्पण स्वीकारायला. शेवटचा दिव्य विचार: जिथे शिव आहे तिथे शक्ती आहे आणि जिथे शक्ती आहे तिथे सृष्टी आहे. म्हणूनच शिव पार्वती म्हणजे नात्याचं सर्वात पवित्र रूप. हर हर महादेव.